किस्मत याच्यासोबत घोटकरांचा छोटा वस्ताद मुंबईकरांचा सर्जा. इथे देखील सुंदर गाडी बघा पळण्यासाठी सज्ज. कोलकोबरकरांचा वजीर आहे, पब्लिकला पडणारे याच्यासोबत दीपक शेठ पाटलांचा महबूब. काटा केला बघा, चार नामांकित बैलांमध्ये थोडा स्वाद. रामशेठ मात्रे मिशी ग्रुपचे यांचे आगमन, त्यांचे हार्दिक स्वागत. देसाई गाव वळवा वळवा गाड्या वळवा. खोनाळा विंजोरच्या गोलाचा मानकरी ऐतिहासिक मैदानी सुंदर असा आता फेरा सुटण्यासाठी सज्ज. अहो कॅमेराचा क्षणात लोटेल तिथनं
ए हे कॅमेराला लाईव्ह वाला ते खाली होता ना बाबरीला.
बसायचा कुठं ना, हा राहू दे, मधला मधला जास्त प्रॉब्लेम देतोय. वलवा गाड्या वलवा गाड्या वल्ल्या. सुट्टी मेकरची कसरत सुरू झाली. चार नामांकित बैल पळणार आहेत मैदानाच्या आतमध्ये. थोडाच वेळात रणसंग्राम. वेगळा बेंजोरच्या वदराचे मानकरे गावदे प्रसन्न रुवाली संदेश शेठ सोरगाने मितशेट मध्ये भालगावकरांचा अंजीर आणि अंजीर सोबत पाला मॅगी पाला वालिवली बदलापूरकरांचा शिवदास दत्तवा मस्कर विंजोरच्या वदराचे मानकरी आपलं अभिनंदन. दोनशे रुपयाचे इनाम आलेलं आहे. आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बेंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या बघा. पैठणा सुंदर गाड्या बघा, सुंदर अशी रवी सुंदर गाडी पळते. किस्मत सोबत घोटकरांचा छोटा सर्जा पळतोय. इकडे देखील सुंदर गाडी उजवीला वजीर, वजीर सोबत महबूब. समोरच्या प्रेक्षकांच्या सावाचित्त दामा मुंबईकरांचा छोटा वस्ताद त्याच्यासोबत कशोरेकर किस्मतला घेऊन अरुण ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व आता या शर्तीमध्ये. डावी सर्व धन्यवाद. सुंदर गाडी पाली बघा मैदानाच्या आतमध्ये.
आश्चर्य एंटरप्राइजेस कशेलेकरांचा किस्मत पाला पब्लिक ना आणि त्याच्यासोबत एकविरा प्रसन्न नाना शेठ पाटील, अरुण शेठ पाटील यांचा छोटा वस्ताद.